आयुष्य सहज सोपं असावं, कम्फर्टेबल असावं, त्याच्यात त्रास नसावा, अडथळे नसावे असं सगळ्यांनाच वाटतं. पण अडथळे आणि त्रास होऊ नये ह्याच्यासाठी आपण तो त्रास आणि अडथळे नसताना काय करतो ना, हे खूप महत्त्वाचं असतं आणि तेच खूपदा दुर्लक्षित होतं. आपल्याला त्रास झाल्यानंतर आठवतं की अरे आता आपल्याला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे, पण मग त्याच्यासाठी आपली आधी तयारी झालेली नसेल तर मग आपण तो त्रास झाल्यानंतर काय करायचं हे माहिती असूनसुद्धा आपल्याला ते करता येत नाही, कारण आपली ते तेवढी त्याची सराव नसतो आणि त्याची तयारीही नसते. त्यामुळे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की त्रास झाल्यानंतर काय करायचं ह्याच्यावरती ह्याची प्रॅक्टिस आपण त्रास नसताना आधी केली पाहिजे. त्याचबद्दल आज आपल्याला बोलायचं आहे. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर, मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आपल्या मनाशी संबंधित गोष्टी बोलत असतो, त्यामुळे याचा नक्की तुम्ही फायदा करून घ्या. चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओज आहेत, Negative Thoughts आहेत, पॉझिटिव्ह थॉट्स, त्याच्याबद्दल आपण बोललेलो आहोत. रिलॅक्सेशन टेक्निक्स वेगवेगळे आहेत, मन शांत करण्यासाठीची जी तंत्र आहेत. त्यानंतर आपण ओव्हर थिंकिंगबद्दल बोललो आहे, अँझायटीवरती खूप वेळा बोललेलो आहोत. तर ह्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला मदत करणाऱ्या आहेत. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर वेगवेगळ्या प्लेलिस्ट दिसतात, वर्गवारीनुसार व्हिडिओजची मदत तुम्हाला त्या त्या विषयाची मदत घेता येऊ शकते. तर आज आपण जे बोलतो आहोत हा मुद्दा खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि खूप जास्त दुर्लक्षित आहे. काय होतं खूपदा आपल्याला कुठलाही त्रास, आता आपण मानसिक त्रासाबद्दल इथे बोलतो आहोत की जेव्हा तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा मानसिक त्रास होतो, तुम्ही जेव्हा त्याचा खूप जास्त विचार करता, त्या विचारांमुळे तुम्हाला थकवा येतो, तुम्हाला खूप नेगेटिव्ह वाटायला लागतं, तुमचं कशात मन लागत नाही, खूप उदास वाटतं किंवा काहीही करावंसं वाटत नाही, तुमची कार्यक्षमता जी आहे कामातली ती कमी होते किंवा कामामध्ये लक्ष लागेन असं होतं आणि कोणाशी जास्त तुमचा संपर्क होत नाही, तर तुमची झोप किंवा भूक जी आहे ती कमी होते, शरीराची ताकद कमी झाल्यासारखी वाटते. अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला जाणवतात तुमच्या नेगेटिव्ह थिंकिंगमुळे किंवा सतत नक नकारात्मक विचार करत राहिल्यामुळे. तर असं झाल्यानंतर मग तुम्ही जेव्हा काही रेमेडीज करायला जाता की जसं आहे प्राणायाम आहे, दीर्घश्वसन आहे किंवा मेडिटेशनमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत किंवा एखादं म्युझिक, शांत म्युझिक ऐकणं असेल किंवा अजून कुठलाही प्रकार ज्याला आपण थॉट्स आपलं रिप्लेसमेंट म्हणतो, आपले नकारात्मक विचार बदलणं हे जे आहे जे आपल्या थेरपीमध्ये येतं. तर हे असे बरेच गोष्टी ज्या मी आत्तापर्यंत खूप वेळा व्हिडिओजमधनं सांगितलेल्या आहेत. आणि प्रॉब्लेम काय होतो हा, जेव्हा तुम्हाला त्रास होतो आणि त्रास झाल्यानंतर जेव्हा तुम्ही ते करायला घेता नव्याने, तर तेव्हा ते तुम्हाला करता येत नाही, कारण त्याची तुम्ही आधी कधीच प्रॅक्टिस केलेली नसते, तुम्हाला कधीच माहिती नसतं कशा पद्धतीने ते काम करतंय किंवा कशा पद्धतीने त्याचा इफेक्ट येतो आहे आणि ते करण्यासाठी आपल्याला काय एफर्ट्स घ्यायचे आहेत याची काही कल्पना नसते. आणि अचानक त्रास झाला आहे आणि मग आपण प्राणायामाला बसलेलो आहोत किंवा नेगेटिव्ह थॉट्सना आपण let go करतो आहोत, तर ते आपल्याला नाही जमत. आणि जमत नाही म्हणून मग असं वाटतं की अरे ह्याचा काही उपयोग नाही आहे किंवा हे काय तितकंसं काही काम नाही करत आहे आणि मग हे नको करायला, आणि मग ते सोडून दिलं जातं. मग पुन्हा तुमचे Negative Thoughts आणखीन वाढायला लागतात, पुन्हा तुमचा त्रास वाढतच राहतो आणि मग कळत नाही की कुठलंच काहीच काम केलं तरी काही उपयोगच होत नाही आहे, मग असं का होतं आहे, असं असं बरंच कन्फ्युजन होतं. तर ह्या सगळ्या कन्फ्युजनचं उत्तर आज या व्हिडिओमध्ये मी देते आहे की नक्की काय होते गडबड, की जेव्हा नकारात्मक विचार तुमचे कमी असतात किंवा अजिबातच नसतात, हां, अशा वेळेला तुम्ही काय करता तुमच्या मनासाठी, तुमच्या मनस्वास्थ्यासाठी, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तेव्हा जर तुम्ही काहीही करत नसाल किंवा तुम्ही तयारी तुमच्या मनाची करून घेतलेलीच नाही आहे आणि तुम्ही अचानक काहीतरी त्रास झाल्यानंतर करायला जाताय, तर ते नाही होऊ शकत. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की जर तुम्हाला नकारात्मक विचारांचा खूप त्रास होतोय आणि त्रास झाल्यानंतर काय करायचं हे समजत नाहीये, तर तो त्रास नसताना आधी काम करायला शिका की त्यावेळेला तुमचे नकारात्मक विचार कुठले कुठले येतात, जेव्हा येतात, जेव्हा तो एपिसोड किंवा अटॅक येतो तुम्हाला, नकारात्मक विचारांचा खूप त्रास होतो, त्यावेळेला कुठले कुठले विचार येतात हे आपण आधी लिहून ठेवलं पाहिजे. जेव्हा आपल्याला त्रास नसतो तेव्हा. ते लिहिल्यानंतर आपल्याला त्याला शांतपणाने बाहेर जाण्याचा रस्ता दाखवणं हे आपलं महत्त्वाचं काम आहे. मग जेव्हा आपल्याला त्रास नाही आहे ना, अशा वेळेला आपल्याला दीर्घ श्वसन करून श्वासाद्वारे श्वास बाहेर सोडताना आपल्याला एक एक नकारात्मक विचाराला आपण आपल्या मनाच्या बाहेर जाण्याचा रस्ता दाखवतो आहोत. तो विचार आपलं काहीही बिघडवू शकणार नाही, कारण तो फक्त विचार आहे, ती फक्त कल्पना आहे, त्याचा वास्तवाशी, रियालिटीशी काही संबंध नाही, हे आपण तिथे सांगतो आणि आपण त्या विचारांची ताकद तिथे कमी करतो, कारण आपण त्याच्यावरती विश्वासच ठेवत नाही आहोत. आपल्याला कळतंय की हा फक्त विचार आहे, ही फक्त कल्पना आहे, हे माझं काही बिघडवू शकणार नाही आहेत. आणि हे समजून उमजून आपण त्याला बाहेर जाण्याचा रस्ता दाखवतो. जेव्हा त्रास नसतो तेव्हाचा विषय चाललाय. तर हे जेव्हा जितकं आपण जास्त करू, जेव्हा त्रास नसतो त्या त्या वेळेला, म्हणजे दिवसातून किमान तीन वेळेला असं आपण म्हणतो, दहा दहा मिनिटासाठी प्रत्येकी, तर तेव्हा तुम्ही तुमच्या मनाला तयार करताय, जेव्हा त्रास होईल तेव्हा स्वतःला कसं सांभाळायचं याच याच्यासाठी.
म्हणजे आता जर समजा रोज किमान तीन वेळेला तुम्हाला जेव्हा त्रास होत नाहीये तेव्हा तुम्ही नकारात्मक विचारांना मनात आणून त्यांना जाणीवपूर्वक त्याच्यातलं तथ्य नाहीये त्याच्यात काही असं समजून त्यांना बाहेर जाण्याचा रस्ता दाखवता रोजच्या रोज प्रॅक्टिस करून, तेव्हा मग साधारण आठ ते दहा दिवस हे सातत्याने केल्यानंतर जेव्हा केव्हा ओव्हर थिंकिंगचा तुमचा त्रास सुरू होतोय किंवा नकारात्मक विचार जास्त येत आहेत तेव्हा मग त्यांना कसं let go करायचं हे सोपं जाणार आहे. का? कारण आपण त्याची आधी सर त्याचा सराव केला आहे, त्याची प्रॅक्टिस केलेली आहे, त्याची तयारी केलेली आहे. जसं परीक्षेच्या बाबतीमध्ये आपण आयत्या वेळेला अभ्यास करून मिळणारे मार्क्स आणि तयारी करून मिळालेले मार्क्स याच्यामध्ये हा फरक राहतोच ना. तर तसंच आहे कुठल्याही स्पर्धेसाठी जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्ही आधी त्याचं प्लॅन केलेलं असतं, नियोजन केलेलं असतं, काय मला करायचं आहे, कशा पद्धतीने गोष्टी करायच्या आहेत, काय वेगळं करायचं आहे इतरांपेक्षा, तेव्हा तुम्ही त्या स्पर्धेमध्ये काहीतरी मिळवता. तर इथे पण तसंच आहे. ही आपल्या आयुष्याची परीक्षा जी असते त्याच्यासाठी आपल्याला आधी तयारी करणं गरजेचं आहे. माहिती नाही आहे काय कसं होणार आहेत, गोष्टी कशा घडणार आहेत किंवा कुठल्या थराला जाऊन घडणार आहेत हे कोणालाच माहिती नाही आहे. पण माहिती नाही आहे म्हणून तयारीच करायची नाही असं क- असतं का? आपल्याला अंदाज असतो की कुठल्या कुठल्या गोष्टींमुळे माझे Negative Thoughts वाढत आहेत, कुठल्या कुठल्या प्रसंगांमध्ये वाढतात. मग ते प्रसंग येण्याच्या आधी जर मनाची तयारी केली, जर त्या नकारात्मक विचारांना बाहेर जाण्याचा रस्ता दाखवला आणि काही पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स, त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, ते आपण प्रॅक्टिस केलेत तर नक्कीच आपल्याला विचार आल्यानंतर त्यांना कसं हाताळायचं, कसा रस्ता दाखवायचा हा मुद्दा आपल्याला तिथे सोपा जातो. ते आपल्याला खूप अवघड वाटत नाही. आणि मग जितकी प्रॅक्टिस वाढते तितके ते विचार हळूहळू त्यांची येण्याचं जे प्रमाण आहे ते कमी व्हायला लागतं आणि त्रास कमी व्हायला लागतो. हे अनुभव आहे हा हा आणि तो घेतल्याशिवाय कळणार नाही. ते फक्त कोणीतरी सांगताय, तुम्ही ऐकता आहात आणि झालंय असं नाही होणार आहे. ते तुम्हाला स्वतःला प्रॅक्टिस करून ती गोष्ट अनुभवायची आहे. त्यामुळे ह्या गोष्टींवरती लक्ष द्या, त्याचा सराव सुरू करा, त्याचा फायदा नक्कीच मिळतो केल्यानंतर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचत राहावी, शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.